लातूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं थैमान घातले. मुसळधार पावसामुळे इथल्या मांजरा नदीला पूर आलाय. मांजरा नदीसह रेना, तावरजा, तेरणा या नद्यांना पूर आला असून खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय.
लातूर जिल्ह्यात मागच्या नऊ दिवसापासून अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान घातल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागे हे मांजरा नदी पात्र आहे. ऐन मे महिन्यामध्ये या नदीला अक्षरशः पूर आलेला आहे. अवकाळी पावसाने जिल्ह्यातील मांजरा असेल, रेना असेल, तावरजा असेल आणि तेरणा असेल या सगळ्या नदींना अक्षरशः पूरस्थिती पाहायला मिळते आहे. आपण जर बघितलं अशा परिस्थितीमध्ये मांजरा नदीवरील जे बॅरेजेस आहेत त्याचे दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग जो आहे तो या नदीपात्रामध्ये सोडण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आणि एकूणच प्रशासनाने देखील खबरदारीचा उपाय म्हणून आपत्ती व्यवस्थापन कक्ष जे आहे ते अलर्ट मोडवर ठेवण्यात आलेला आहे. आठ बोटी आणि नोडल अधिकारी आणि काही पथकं देखील तयार करण्यात आलेले आहेत आणि प्रशासनाने या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर पुढील काही तास लातूर जिल्ह्याला हा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.